हाड वलगन लागले, वलगन हाडांची. अक्षयचं सोडून घेते. हे बघा मित्रांनो, हाडांची वलगन. बघा बादलीन टाकून घेतलं. जामच बारीक आहेत मित्रांनो हाडं. बघा खरब्या पण पडल्यात थोड्या, चांगल्या आहेत पण. हे बघा नुसतं हाडं, भरपूर हाडं पडलं आज. तर नमस्कार मंडळी, मी राज म्हात्रे तुमच्या सर्वांचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो आज आलो आहे बघा अक्षयाच्या बोस्कीवर. आज बघूया किती म मच्छी पडते. मित्रांनो व्हिडिओ कशी वाटते कमेंट करून सांग नक्कीच, आणि व्हिडिओ आवडली तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. केले बोस्की टाकायची सुरुवात. तर अक्षयचा पोतल्या काढून घेते. हे बघा अक्षयाच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल तुम्ही, आखंदा धरलेला तो करपाले भेटलेल्या, भरपूर मावरा भेटलेला मित्रांनो. आता आलो आम्ही त्या बोस्कीवर, बघूया बोस्कीला काय पडते. हे बघा बोस्की सोडून घेते.
तर मित्रांनो आता अक्षयदा बोस्की टाकून घेते. हे बघा पूर्ण तो खोला बांधून घेते. तर बघूया आज किती कोलब्या पडतात. चला पुढे जाऊया. तर मित्रांनो हे बघा बोस्की टाकून झाले आपले. तर आता काठी लावून ठेवल बघा. हे बघा मित्रांनो काठी रोवलंय. मित्रांनो आज बघूया किती कोलंबी पडते. तर चला. तर मित्रांनो ही छोटी बोस्की आहे मित्रांनो. हे बघा अक्षता टाकून घेते छोटी बोस्की. आणि पाणी पण भरपूर खाली गेलंय, वट लागलाय मित्रांनो. ही दुसरी बोस्की मित्रांनो.
मित्रांनो हे बघा दुसरी बोस्की पण आपली टाकून होते. हे बघा टाकून झालंय. आज दाखवतो तुम्हाला उचलणीला काय पडतात ते कोलंबी काय काय पडेल ते दाखवतो. ही बघा मित्रांनो आलो आपण उकवायला. ही पहिली बोस्की, बघूया काय पडलाय. तर मित्रांनो हे बघा हाडांचं वलगण लागलंय, हाडं पडलं भरपूर, जामच हाडं पडलं मित्रांनो. हे बघा हाडांचा पाऊस पडलाय. हे बघा नुसतं हाडं वलगण लागले, वलगण हाडांची. अक्षयचं सोडून घेते. हे बघा मित्रांनो हाडांची वलगण. बघा बादलीन टाकून घेतलं, जामच बारीक आहेत मित्रांनो हाडं. बघा खरब्या पण पडल्यात थोड्या, चांगल्या आहेत पण. हे बघा नुसतं हाडं, भरपूर हाडं पडलेत आज. मित्रांनो दुसरी उचलणी आपली, पहिल्या उचलणीला हाड्यांची वलगण पडलेली, आता बघूया काय पडते. कोलंब्या तर दिसतात मित्रांनो वरतीच, बघूया किती पडतात.
हाडच पडलेत, हाडच आहेत मित्रांनो बरेच, हाडांचीच वलगण लागले,
तर वरती पडली तर पडली. आड
हाडांची वलगण.
कोलब्या कमी.
हे बघा हाडं पडले मित्रांनो, कोलब्या कमीच आहेत, नुसतं हाडच आहेत मित्रांनो. दुसरी बोस्की, पाणी बघा किती कमी झालाय, काय पडते या बोस्कीला. आता हाडांचीच वलगण लागले मित्रांनो. हे बघा हाडच पडले,
आडच आहेत, आडच आहेत आज पण.
हाडच आहेत मित्रांनो. बघा हाडं आणि नुसता कचरा आहे, वलगणच लागले आहेत हाडांचे. तर मित्रांनो आता पाणी भरपूर गेलं आहे बघा, आता बघूया काय पडते.
वाहन पण पडले पाण्याला कडक.
वाहन पण पडले मित्रांनो भरपूर, बघूया काय पडलं. काहीच नाही मित्रांनो, जराशा कोलब्या आहेत,
कोलबे आहेत थोडासा,
बाकी काहीच नाही. हा बघा
थोडासा कोलबे फक्त.
तो पाठीमाग गेला.
येईल.
हाडं कमी झाली.
हाडं कमी बघा, जराशाच कोलबे पडलेत मित्रांनो. ही बघा छोटी बोस्की आलो उकवायला आपण, बघूया काय पडते बोस्कीला. हाडांचे वलगण मगाशी बघितले तुम्ही, आता पण काय आहे बघूया. आता पण मित्रांनो हाडच आहेत, हाडच जाम पडतात,
हाडं काम करतात.
हाडे काम काढलं बघा, भरपूर हाड आहेत.
नुसतं हाड.
हाडाने नुसतं कचरा आहे. या बोस्कीला बघूया काय पडलाय. अंधार झाला मित्रांनो बघा, हाडांचीच वलगण मित्रांनो, हाडच पडतात जाम. बघूया काय पडलाय. चाललोय घरीच. कोलब्या आहेत मित्रांनो,
थोडासा.
जराशाच आहेत कोलब्या.
बा काढ बालदीत दे.
नाही ते टाकचं ते घाण कर.
कायच नाही पडला आज मित्रांनो.
तेल टाकावं लागेल.